येथील स्थानिक आमदारांची सभा म्हाडा परिसरात पार पडली होती. त्यावेळी तुमच्यावर काही आरोप करण्यात आले नाव न घेता. पहिला आरोप करण्यात आला की तुम्ही अनधिकृतपणे म्हाडा परिसरात ऑफिस काढले, त्याचे सातबारे इलेक्शन नंतर काढण्यात येईल. तुमचा काय मत असेल?
नाही, हा जो ऑफिस, जो कार्यालय जो शिवसेनेचा हा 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 पूर्वीपासून आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असे कार्यालय आहेत. तर ते काय तसं म्हणण्याला काही एवढं तथ्य नाही आहे. आणि जे स्थानिक आमदार जे कथोरे साहेब जे आहेत, आता त्यांचं स्वतःचं जे कार्यालय आहे तेही मला असं वाटतं का ते MGBच्या जाग्यामध्ये अतिक्रमण करून ते बांधलेलं आहे असं मला समजतो. ते जर मी यांनी जर असं म्हणलं तर मी शासनाकडे त्याची गव्हर्नमेंट सर्वे करण्याची मी मागणी करू शकतो.
तुमच्या मुलाला मी वाचवलं आहे, कधी पण तो जेलमध्ये जाईल असा देखील आरोप करण्यात आला होता.
बघा, मी माझ्या मुलाला स्वतःला मी जन्म दिलेला आहे, ती माझ्या ताकद आहे. कथोरेंना तर असं अपशब्द वाईट बोलणं ते मलाही शोभत नाही, पण ते जर असे आमच्या मुलांवर आमच्या घरापर्यंत जर पोचत असतील तर त्यांनी जे मानसपुत्र जे घेतलेलं आहे तेही त्यांच्या स्वतःच्या घरात राहत नाही, त्यांनाही भाड्याच्या घरात त्यांनी पाठवलेलं आहे असं मला समजतोय.
पण नेमकं कुठल्या प्रकरणामध्ये त्यांना जेलमधून वाचवलं, नेमकं काय स्पष्टीकरण करा?
काय ते त्यांनाच माहिती आहे, आम्हाला मला तर काय माहिती नाही. माझा 26 वर्षाचा मुलगा आहे आणि मी मुलाचे वडील म्हणून मी एकदम सक्षम आहे. असं कुठल्याही त्याला ती सवय आहे दुसऱ्यावरती असे दुसऱ्याच्या घरावरती आरोप करणं हा त्यांचा पूर्वीपासून स्वभाव आहे.
माझ्यासमोर बोलण्याची तुमची अवकात नाही असं देखील एक आरोप करण्यात आला होता, काय उत्तर द्याल?
त्याची अवकात गेल्या 40 वर्षापासून मी ओळखतोय, कारण आम्ही दोघेही एकच पक्षात होतो. तिथपासून त्यांची अवकात काय आहे ती मी ओळखतो. मी माझ्या अवकातीमध्येच आहे.
सध्या काही शहरातील नेत्यांना स्थानिक नेत्यांना बाहेरच्या गुंडांपासून धमकावण्याचा प्रयत्न होतोय, तुम्ही कसं बघताय याकडे?
नाही, ते असं काहीतरी मला समजलं की ते गँगवॉरांच्या बरोबर त्यांचा संबंध आहे आणि असं काहीतरी 2 दिवसाच्या पूर्वी काहीतरी असं गँगवॉर बदलापूरमध्ये आलेलं एवढं मला नुसतं समजलं.
कुठेतरी आमदारांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे अशा प्रकार घडताय असं वाटतं.
पायाखालची वाळू सरकली नाही सरकली, बाकी ते आमदार म्हणून ते जे दुसऱ्यावरती जे आरोप करतात ते योग्य नाही.
शिंदे गटाचे पदाधिकारी तुम्ही आहात. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बदलापूर शहरात आले होते, उपस्थिती लावली होती.
बरोबर आहे, त्यांचं ते युती धर्म पाळण्याचा एक अधिकार आहे, ते करतायत.
तुम्ही उपस्थिती लावली होती?
नाही, मी थोडा बाहेर होतो कुठे आणि ते सकाळी 11 वाजता ते येणार होते एवढं समजलं, पण ते आम्ही जवळपास 2 वाजेपर्यंत रस्ता बघितला. 2च्या नंतर ते कधी आले काही माहीत नाही आम्हाला. मी बाहेर गेलो होतो, मला काम होतं.
गेल्या अनेक दिवसांपासून आमदारांच्या प्रचारसभा पार पडत आहेत बदलापूर शहरामध्ये, पण तुमचा आणि काही शिंदे गटातील काही नेत्यांचा काही सहभाग दिसून आला नाही. कारण काय?
सहभाग दिसून आला नाही बोललं तर आम्ही लोकांसमोर जाणार मतं मागण्यासाठी, तर आपण काहीतरी आपलं विजन पाहिजे. आता मी ज्या वार्ड क्रमांक 40 मध्ये म्हाडामध्ये मी प्रतिनिधित्व करतोय गेले 10 वर्षापासून. आता इथले प्रश्न आहेत, गेल्या 2014ला ते आले होते, ते म्हणतात का मी इथून म्हाडामधून सुरुवात केलेली आहे माझ्या आमदारकीची. तर 2004ला त्यांनी ते आश्वासन दिलं होतं डबल टॅक्स आहे, मी तुमचा माफ करतोय. आणि आताही तो इलेक्शन आल्यानंतर हेच म्हणतोय ते इथले नगरसेवक आहेत त्यांना काय अक्कल नाही, ते त्यांना बदलापूरच्या बाहेर काय माहीत नाही, मी म्हाडाचा डबल टॅक्स मी माफ केलेला आहे आणि ते होणार आहे. म्हणजे हे गेल्या 20 वर्षापासून असेच लोकांना भूलथापा मारतात आणि इलेक्शनला त्यांच्या त्यांच्या नावावरती मतं घेतात आणि ते परत 5 वर्षांनी ते हजर होतात.
आता महायुतीचा धर्म पाळून तुम्ही आमदारांना काही सहकार्य करत आहात की नाही?
नाही, त्यांना जर आमच्यावर विश्वास नसेल तर आम्ही त्यांच्याशी आमच्या घरापर्यंत जर ते येतात तर युती धर्माचा काही संबंधच नाही.
शिंदे गटातील काही पदाधिकारी सुभाष पवार यांचं काम करताना दिसून येते, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, ते बघा शेवट काय आहे, माझ्यावर जो प्रसंग आहे आता आमचा काही संबंध नसताना ते इथे येऊन माझ्या प्रभागात येऊन जर माझ्या विरोधात ते बोलत असतील, ते माझ्या मनाला थोडं लागलेलं आहे, तर ते बाकी ठिकाणी पण असंच वागणूक त्यांची असेल, म्हणून लोक त्यांच्याबरोबर जात नाही.
अनेक वर्षांपासून स्थानिक आमदार या ठिकाणी सत्तेवर आहे. किती निधी आजपर्यंत तुमच्या प्रभागात विकास कामांसाठी पुरवण्यात आला?
गेले 20 वर्षापासून ते आमदार आहेत. मला असं वाटतं 20 वर्षामध्ये त्यांचा 20 रुपयाचाही इथं निधी आलेला नाही.
भिंतीवरून एक वक्तव्य परवाच्या सभेत करण्यात आलं होतं, काय स्पष्टीकरण आहे?
भिंत जी पडलेली होती, एका रात्रीत भिंत पडली असं म्हणतायत, ती भिंत मी एका महिन्यात 70 लाखाची भिंत एका महिन्यात मी ती उभी केलेली आहे आणि आज ती भिंत जागेवर आहे. आणि त्या भिंतीच्या बाजूला जोर कॉन्क्रीट रस्त्याचं कामही झालेलं आहे. अगदी इथल्या लोकांना अगदी चांगली जाण्या येण्याची सुविधाही तिथे झालेली आहे. ते आमदारांचे चेले चपाटे आहेत, ते आमदारांनी तपासून बघावं का ते त्यांच्या बरोबर आहेत का. ते असं काहीतरी चेले चपाटे म्हणतात का इथे काय कुठलं पत्र वाटलेलं आहे, ते पत्र वाटलं तर आम्ही असे पाठीमागून वार करत नाही. ते पत्रक वाटण्याचं काम जे आहे ते चेले चपाट्यांचंच आहे.